एका तरुणाला एका तरुणीबरोबर प्रेम झालेलं होतं. आता प्रेम झालं आणि त्यानं त्या सगळ्या गोष्टींची माहिती तिच्यासोबत शेअर केली. तिनंसुद्धा त्याला सगळ्या काही गोष्टी सांगितल्या. या दोघांचं प्रेम प्रकरणाची चर्चा गावामध्ये झाली आणि त्या तरुणानं घडलेला संपूर्ण प्रकार त्याच्या घरी सांगितला. घरच्यांनीसुद्धा सहमती दिली, तरुणीच्या घरच्यांनीसुद्धा सहमती दिली आणि या दोघांचं लग्न लावून देण्यात आलं. या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला असं त्या दोघांना वाटत होतं. पण मात्र लग्नाच्या 2 महिन्यानंतरच ती जी बायको आहे तिचं मृत्यू झाला, तिचं निधन झालं आणि मग त्यामुळं एक मोठं प्रकरण या जिल्ह्यामध्ये घडलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच धाराशिव जिल्ह्यातील भूम इथं घडलेली घटना. आता या परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाला एका तरुणीबरोबर प्रेम झालेलं होतं. आता या प्रेम प्रकरणाची चर्चा गावामध्ये झाली, दोघांनी घरी सांगितलं. या दोघांचं लग्न 2 महिन्यापूर्वी लावून देण्यात आलेलं होतं आणि तो जो तरुण आहे त्याचं नाव आहे सूरज लहू तोरडकर. सूरज लहू तोरडकर हा 20 वर्षीय होता आणि गावातलीच एक मुलगी होती, त्याची प्रेयसी होती, तिचं नाव होतं पौर्णिमा पासलकर, ही 18 वर्षीय होती. आता या दोघांचं लव्ह मॅरेज होतं, प्रेमविवाह होता. घरच्यांच्या सहमतीने या दोघांचं लग्न लावून देण्यात आलं आणि यांनी सुखाचा संसार चालू केला आणि हे दोघंजणं मुंबईला गेले, मुंबईमध्ये राहू लागले. पण मात्र मुंबईमध्ये राहू लागल्यानंतर या जो तरुण आहे याच्यावर प्रेम करणारी अजून एक तरुणी होती आणि ती तरुणी अचानक मृत पावली होती. अशी घटना ह्या भूम गावामध्ये घडलेली होती. पण मात्र जेव्हा त्या ठिकाणी एका तरुणीचा मृतदेह आढळला, एका प्रेयसीचा मृतदेह आढळला, पोलिसांनी त्याचा तपास चालू केला की तो नेमकं मृतदेह कोणाचा आहे, काय आहे, हे सगळं तपासून पाहिलं तेव्हा पोलिसांना समजलं की ही जी तरुणी आहे ती तरुणी नसून ती एक महिला आहे आणि ती एका व्यक्तीची बायको आहे. मग पोलिसांनी या संपूर्ण गोष्टीचा सखोल तपास केला तेव्हा समजलं की ही जी मृतदेह आहे ते दुसरा तिसरा कोणाचा नसून तो मृतदेह पौर्णिमा पासलकर या तरुणीचा आहे, या महिलेचा आहे. तिचं लग्न त्या सूरज नावाच्या व्यक्तीबरोबर झालेलं होतं. मग हे संपूर्ण प्रकरण पोलिसांनी जेव्हा सोडवायला सुरुवात केली तेव्हा पोलिसांना समजलं की तो जो सूरज आहे तो नवी मुंबईमधील पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहतो आणि तो याच परिसरामध्ये जो डेपो आहे त्या परिसरामध्ये राहतो. आता पोलिसांनी त्या ठिकाणी चौकशी केली, त्या आरोपीला शोधण्याचं काम केलं आणि त्या ठिकाणी जाऊन पाहिलं तेव्हा समजलं की जो हा सूरज तोरडकर आहे तो या ठिकाणी एका महिलेबरोबर राहतोय, एका तरुणीबरोबर राहतोय. पण ज्या ठिकाणी तो राहत होता ते ठिकाणी त्याची ती बायको नव्हती, तर ती त्याची प्रेयसी होती. आता त्याच्या दोन प्रेयश्या होत्या, एका प्रेयसीबरोबर त्याचं लग्न झालेलं होतं, तर त्या अगोदरची त्याची जी लहानपणीची प्रेयसी होती तिच्याबरोबर तो मुंबईमधल्या या पनवेल भागामधला जो डेपो आहे त्या ठिकाणी राहू लागला आणि बायको म्हणून तिच्यासोबत सगळं काही करू लागला. पण मात्र तिचं वय हे पौर्णिमापेक्षा कमी होतं आणि तो हिला घेऊन या ठिकाणी राहत होता. मग त्याच्या बायकोला कोणी मारलं होतं हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला होता. जेव्हा पोलिसांनी त्या सूरजला ताब्यात घेतलं, आरोपीला पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं, इकडं धाराशिवला बोलून घेतलं आणि मग संपूर्ण प्रकरण उघड झालं. त्यांना सांगितलं की त्याच्या प्रेयसीबरोबर पौर्णिमासोबत 2 महिन्यापूर्वी लग्न झालेलं होतं, या दोघांचा सुखाचा संसार सुरू झालेला होता. पण मात्र 2 महिन्यानंतर त्याची जी जुनी प्रेयसी होती ती त्याच्या पुन्हा एकदा संपर्कात आली आणि संपर्कात आल्यानंतर त्याच्याचबरोबर राहायचा हट्ट धरू लागली. आता तिच्याबरोबर हट्ट धरू लागली तर याचं इकडं लग्न झालेलं आहे आणि लग्न झाल्यानंतर याला आता जी आपली दुसरी प्रेयसी आहे तिच्यावरचं प्रेम कमी झालं आणि पहिल्याच प्रेयसीविषयी जास्त प्रेम जागृत झालं. आता याने तिला सांगण्याचा प्रयत्न केला असेल, यामुळं काहीतरी वादविवाद झाला असेल, म्हणून यानं काय केलं, त्याच्याच बायकोचा काटा काढायचं ठरवलं. पण मात्र काटा कसा काढावा, काय काढावा असा डोकं त्यानं लावलं आणि त्यानं त्याच्या बायकोला त्या ठिकाणी जाळून मारलं, जेणेकरून कोणाला ही गोष्ट ओळखू येणार नाही. आधी तिच्या डोक्यात धारदार शस्त्रानं वार केला, तिला ठार केलं आणि तिला त्याच ठिकाणी जाळून टाकण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी तिला जाळून टाकलं आणि असं भासवलं की ज्या तरुणीनं हे आत्महत्या केली आहे किंवा हे जे मृत झाली आहे ती त्याची प्रेयसी आहे आणि तो तिला मिळाला नाही म्हणून तिनं आत्महत्या केली आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. पण मात्र जेव्हा पोलिसांनी ते मृतदेह ताब्यात घेतला होता, पोस्टमॉर्टमसाठी पाठवला होता किंवा त्या मृतदेहाची पाहणी केली होती, तेव्हा त्या महिलेच्या पायामध्ये जोडवेसुद्धा आढळलेले होते आणि त्या महिलेचा मृतदेह ज्या तरुणीचा नावाचा सांगितला जात होता तिच्या घरच्यांना विचारलं तेव्हा तिच्या पायाजवळ ज्या जन्मखुणा होत्या त्या जन्मखुणासुद्धा त्या ठिकाणी नव्हत्या. म्हणून पोलिसांनी हा मृतदेह ज्या व्यक्तीचा सांगितला जातोय, ज्या तरुणीचा सांगितला जातोय त्या तरुणीचा नसून याच्याच बायकोचा आहे, आरोपीचा, असं पोलिसांना समोर आलं आणि पोलिसांनी त्या आरोपीला मुंबईमध्ये जाऊन पकडलं आणि आता त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. एखाद्याला त्याच्या मनासारखं प्रेम मिळत नाही, ज्याला मिळतं त्याला टिकवता येत नाही आणि हे अशा कुटाने करून दोघांचंही आयुष्य बरबाद करण्याच्या घटना आपल्याला देशामध्ये आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. आता या सगळ्या बातम्या आहेत, या सगळ्या स्टोऱ्या आहेत, त्या विविध वर्तमानपत्रामध्ये, TV चॅनलमध्ये छापलेल्या असतात, दिसलेल्या असतात आणि त्याच आधारे आम्ही त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.